नमस्कार, आपल्या भाज्यांच्या सिरीजमधली आज ही तिसरी bhaji. तर आज बनवतोय आपण मस्त अशी गवारीच्या शेंगांची bhaji. चला तर मग आपल्या रेसिपीला झटपट सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो Gavar घेतलेली आहे. मस्त अशी धुवून पुसून ती निवडून घेतलेली आहे. छान अशी कवळी Gavar आहे. इथे कढाईमध्ये मी 2 चमचे तेल घातले, अर्धा चमचा मोहरी घालून घेते. आता यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालून घेते. त्यानंतर आपण जी Gavar धुवून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. आणि नेहमी मी तुम्हाला सांगत असते की तेलामध्ये भाज्या छान अशा परतवून घ्यायच्या, तर Gavar पण आपल्याला छान अशी तेलामध्येच परतवून घ्यायची. खूप जण ही गवारीची शेंग अगोदर उकडून घेतात, तसं न करता अशाच पद्धतीने तुम्ही गवारीची शेंग केली तर त्याची चव छान वाढते. तर इथे मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, त्यामध्ये मिरची आणि लसूण घालून तो वाटून घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मिरचीचा ठेचा हा कच्चाच होता, त्यामुळे गवारीच्या या शेंगांमध्ये आपण तो छान असा परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण मसाले घालूया. यामध्ये पाव चमचा हळद घालून घेते, पाव चमचा मी sabji मसाला घालून घेते. आता यामध्ये मी 1 चमचा कारळाचं कूट घालणार आहे. गवारीची शेंग ही कारळाच्या कुटामुळे खूप छान होते. आता यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं पीठ घालते. शेंगदाणे भाजून ती मिक्सरला मी बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि छान असं हे परत परतवून घेणार आहोत. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट घालू शकता किंवा मग काळा मसाला सुद्धा घालू शकता. त्यामुळे सुद्धा ही गवारीची शेंग खूप जास्त चविष्ट होते. तर छान अशी गवारीची शेंग ही परतवून झालेली आहे. आता यामध्ये मी अगदी गवारीची शेंग शिजेल एवढंच पाणी घालते, कारण ही bhaji आपण डब्याला देतोय, त्यामुळे आपण यामध्ये खूप जास्त पाणी घालत नाहीये. तुम्हाला जर घरीच बनवत असाल थोडा पाण्याचा जास्त वापर केला तरी सुद्धा चालेल. तर गॅसच्या स्लो फ्लेमवरती ही bhaji आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. मी माझ्या प्रत्येक भाज्यांमध्ये तेलाचा वापर कमी करते, त्यामुळे तुम्हाला इथे तेल कमीच दिसत असेल तर रोजच्या भाज्यांमध्ये तेलाचा वापर आपला कमीच असला पाहिजे. तर bhaji आपली शिजवून तयार आहे. यामध्ये आता थोडीशी वरतून मी कोथिंबीर घालून घेते आणि आपली bhaji मिक्स करून घ्या आणि ही bhaji आपली खाण्यासाठी तयार आहे. अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Good Life with Seema या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशाच रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.